नमस्कार, मी सचिन कापडे, शून्य या यूट्यूब चॅनलवर आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपला विषय आहे होमगार्ड आणि होमगार्ड या विषयावर आपण चर्चा करण्यासाठी आमंत्रित केला आहे जळगाव पथकातील होमगार्ड अमोल सूर्यवंशी यांच्याशी आपण आज चर्चा साधणार आहोत.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या शून्य या चॅनलवरती तुम्ही आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल आम्ही तुम्हाला खूप मनापासून धन्यवाद देतो. मी अमोल सूर्यवंशी, जळगाव होमगार्ड, गेल्या सतरा अठरा वर्षापासून या संघटनेमध्ये काम करतोय.
अ, अमोल दादा, गेल्या काही सहा सात महिन्यापूर्वी तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. अ, अध्यक्ष महोदय म्हणून असा एक व्हिडिओ तुमचा व्हायरल झाला होता, तर तो खूप अ, लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला आणि आता तीन चार दिवस आधी अ, आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन चालू असताना महेंद्र पाटील अ, यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आझाद मैदानावरही खूप छान असे अ, भाषण तिथे दिले आणि तोही एक व्हिडिओ तुमचा व्हायरल झाला होता. तर त्या व्हिडिओमध्ये जे अध्यक्ष महोदय म्हणून तुम्ही जी अ, चर्चा होमगार्डला अ, म्हणजे होमगार्ड सोबत तुम्ही केली, तर त्याविषयी आपलं काय मत होतं की म्हणजे तुम्हाला नेमकं मुद्दा काय मांडायचा होता?
आपण जो प्रश्न केला की पाच सहा महिन्यापूर्वी जे अध्यक्ष महोदयाचा जो व्हिडिओ होता तो व्हायरल झाला. आतापर्यंत होमगार्डच्या कामासाठी ज्या ज्या लोकांनी अतोनात प्रयत्न केले, त्यामध्ये आमदारांना निवेदन दिलं असेल, खासदारांना निवेदन दिलं असेल, तर तिथपर्यंत ते निवेदनं देऊन हे आमचं काम कुठेतरी थांबलेलं दिसताना दिसलं. म्हणून मी त्या व्हिडिओच्या माध्यमातनं, आता आम्ही तर काही विधानसभेत जाऊन बोलू शकत नाही, त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदयपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अध्यक्षांना आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली आहे की हे जे आमच्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा तुम्ही पुरेपूर्ण प्रयत्न करा.
हा, नेमकं अडचणी कोणत्या, म्हणजे अ, नेमकं बुवा शासन तुमच्याकडे लक्ष देत नाहीये का, अ, तुमचं मानधन वेळेवर होत नाहीये का, नियमितपणे तुम्हाला काम नाहीये का, की फक्त तुम्हाला शनिवारीच तुम्हाला काम दिलं जातंय आणि नंतर शासन तुमच्याकडे ढुंकूनही पाहत नाही? नेमकं ब- आपल्याला काय बोलायचं आहे अमोल दादा, मला जरा थोडक्यात सांगाल का?
अत्यंत योग्य पद्धतीने आपण प्रश्न विचारले. नियमित काम नाही आहे का, वेळेवर मानधन होत नाही का, तर हे अत्यंत तंतोतंत प्रश्न आहेत आणि बरोबर आहेत की आम्हाला फक्त काही काळापुरतं सण असतील, उत्सव असतील, कुठे आपत्कालीन परिस्थिती असेल, एवढ्या परिस्थितीमध्ये आम्हाला फक्त आमंत्रित केलं जातं. मग ते दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस अशा पद्धतीचे बंदोबस्त दिले जातात. पण जेणेकरून आता जे बाहेर लोक कामं करतात त्यांना हे चार चार पाच पाच दिवसाचा प्रायव्हेट मला सुट्ट्या देऊ नाही शकत. आणि मग त्याच्यानंतर police स्टेशनमधून बंदोबस्त क्लोज झाला की मग त्याला परत तिकडे त्याच्या वैयक्तिक कामावरती जावं लागतं आणि मग अशामध्ये त्याची फॅमिली कुठेतरी डिस्टर्ब होते. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांना नियमित काम नाही आहे. हे महाराष्ट्रातील सगळ्यात जुनं दल आहे, भारतातलं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एकोणीसशे शेहेचाळीसची स्थापना आहे या दलाची. हे सगळ्यात जुनं दल आहे आणि इतर राज्यांमध्ये होमगार्ड हा विभाग कायमस्वरूपी त्या ठिकाणी यांना काम आहे. मग ते त्या ठिकाणी शासन स्तरावर त्यांनी कोणत्या पद्धतीनं नियोजन करून त्यांना त्या ठिकाणी काम दिलं असेल. फक्त महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे, तर ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे असं वाटतंय आता.
आत्ताच अमोल दादांनी आपल्याला सांगितलं की परिस्थिती बदलली पाहिजे. तर अमोल दादा, परिस्थिती नेमकं कशी बदलली पाहिजे? म्हणजे तुम्हाला वेळेवर मानधन मिळालं पाहिजे की तुम्हाला पूर्ण वर्षभर बंदोबस्त मिळाला पाहिजे? तर नेमकी परिस्थिती कशी बदलली पाहिजे याच्याबद्दल जरा आम्हाला थोडक्यात सांगा.
परिस्थिती बदलली पाहिजे म्हणजे होमगार्ड संघटना ज्यावेळेस स्थापन झाली तर या होमगार्ड संघटनेचं ब्रीदवाक्यच मुळामध्ये निष्काम सेवा होतं. निस्वार्थपणे केलेली सेवा, देशाच्या रक्षणासाठी आणि राष्ट्राच्या रक्षणासाठी निष्काम भावनेनं केलेली सेवा म्हणजे निष्काम सेवा. पण त्यावेळची परिस्थिती आणि आजची जी परिस्थिती आहे याच्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तर होमगार्ड त्यावेळचा होमगार्ड आणि आजचा होमगार्ड यामध्ये सुद्धा खूप बदल होण्याची फार मोठी आवश्यकता आहे. आता जवळजवळ आजचा तरुण वर्ग जो आहे तो होमगार्ड दलाकडे एक नोकरीच्या भावनेने पाहतो. आज स्वैच्छिक म्हणून कोणी यायला तयार होत नाही, तर एक नोकरीच्या भावनेनं त्या ठिकाणी पाहिलं जातं. म्हणून यांना कायमस्वरूपी काम जर मिळालं तर या दलाचा फार मोठा उपयोग या राज्याला कुठेतरी आपत्कालीन व्यवस्थासाठी असेल, कायदा सुव्यवस्थासाठी असेल, फार मोठ्या प्रमाणात होऊ शकतो याचा उपयोग. आणि हे वेळोवेळी आपण कोरोनासारख्या काळामध्ये असेल, कुठे दंगलींच्या वेळेस असेल, महापूर असेल, यावेळी आपण पाहिलेलं आहे.
अमोल दादा, आमच्या माहितीनुसार फडणवीस सरकारने होमगार्डला एकशे ऐंशी दिवस काम मिळावं यासाठी जी आर काढलेला होता. तर आता त्या पद्धतीने सहा सहा महिन्याचं होमगार्डला काम दिलं जात आहे की बंद आहे, याच्याबद्दल जरा थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
बरोबर आहे, सहा महिन्याचा निर्णय शासनानं घेतला होता, परंतु त्याच्या पूर्वीही एक निर्णय झाला होता की सहा महिने गृहरक्षक दलाच्या जवानांना काम देण्यात यावं.
परंतु तो जी आर परत रद्द झाला आणि नवीन फडणवीस शासनानं मागच्या अधिवेशनामध्ये घोषणा केली की होमगार्ड लोकांना सहा महिने काम दिलं जाईल. परंतु हे काम वर्षभरामध्ये येणारे सण उत्सव बंदोबस्त असतील हे सुद्धा ते काउंट करतायत. कंटिन्युअली सहा महिन्याचं काम मिळत नाहीये.
सहा महिन्याचं काम म्हणजे तुम्हाला आता दिलं जात नाहीये. मग तो जी आर त्यांनी रद्द केला की तो पुढे त्याच्यावर काही काम चालू आहे?
त्याच्यावरती आता सहा महिन्याचं जो काम आहे तिथं जवळजवळ आता काही मध्यवर्ती कारागृह विभाग असतील, त्याच्यानंतर डी टी सी सेंटर असतील, कायदा व सुव्यवस्थेचा बंदोबस्त असतील, हे काही मुळामध्ये ऑनलाईन प्रणाली जी चालू आहे ते ऑनलाईन प्रणालीमध्ये ज्या लोकांची नावं येतात त्याच लोकांना बंदोबस्त दिला जातो. मग वर्षभरामध्ये काही लोकांचे पाचच महिने होतात, चारच महिने होतात, सहा महिने होतच नाही. परंतु सहा महिने काम देण्यात यावं म्हणजे रुटीन पद्धतीने कंटिन्युअली सहा महिने त्यांना काम मिळालं पाहिजे, ह्या भावनेनं काम दिलं गेलं पाहिजे.
तर मित्रांनो, होमगार्ड हा खूप वंचित असलेला एक आपण विभाग बघू शकतो की जो एकोणीसशे शेहेचाळीस पासून ती संघटना महाराष्ट्रात स्थापन आहे, पण ती महाराष्ट्रात स्थापन असून पण इतर राज्यात ती परमनंट आहे.
Connected. Disconnected.
जर का आपण बघून बघाल तर इतर राज्यात होमगार्ड परमनंट आहे, त्यांना व्यवस्थित मानधन दिलं जातं, व्यवस्थित काम त्यांना वर्षभर दिलं जातं. पण जी संघटना महाराष्ट्रात स्थापन झाली त्या संघटनेकडे शासनाचं सध्या दुर्लक्ष आहे. आता याला आपण दुर्लक्ष म्हणायचं की दुसरं काही म्हणायचं, याच्यासाठी आपण अमोल सरांशी पुढे अजून चर्चा साधणार आहोत. त्यासाठी आमच्या या शून्य या यूट्यूब चॅनलला आपण जोडून राहा. आणि अमोल सर, आपण आलात इथे, दोन शब्द होमगार्ड विषयी आपण सांगितले, त्यासाठी अगदी आपलं मनापासून धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.